नमस्कार मित्रांनो, प्रेमात पडल्यावर आपल्याला सर्व गोष्टी सुंदर आणि चांगल्या वाटू लागतात, पण ते प्रेम आहे, खरं प्रेम आहे की आकर्षण, तर असे काही इशारे आपल्याला त्यांच्याकडून मिळतात, तर त्यावरून आपण आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण ऐका. प्रेमात पडणे ही एक सुखद भावना आहे. अनेकदा मुलं मुली एकमेकांना पाहता क्षणी प्रेमात पडतात, पण क्षणिक प्रेमाचे अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला देखील मिळतात. कधी प्रेम आणि आकर्षण या दोन गोष्टींमध्ये फरक समजणे गरजेचं आहे. हे क्षणिक असतं, त्यामुळे काही काळाने ते आपल्या जोडीदाराबद्दल वाटत असणारं प्रेम कमी होतं. असं नातं जास्त काळ टिकत नाही. आकर्षण संपल्यानंतर तुटू शकतं. म्हणून आकर्षण काय असतं हे समजून घेणं देखील तेवढंच गरजेचं आहे. तर हे पाच आपण उदाहरणं पाहणार आहोत, तर चला जाणून घेऊया. नंबर एक, प्रेम म्हणजे काय? तर सोप्या शब्दात सांगायचं झालं तर प्रेम म्हणजे आपला जोडीदार जसा आहे तसा स्वीकारणं. कोणतीही व्यक्ती परिपूर्ण नसते, प्रत्येकामध्ये काहीतरी कमी असते, पण आकर्षणामध्ये जोपर्यंत आकर्षण असतं तोपर्यंत माणूस समोरच्या व्यक्तीमध्ये रस दाखवतो. त्यानंतर मात्र गोष्टी बदलतात. त्यामुळे वेळीच तुमचा जोडीदार प्रेम करतो की आकर्षण आहे हे तुम्हाला समजायला सोपं जातं. आणि मित्रांनो, जर व्यक्ती खरंच कोण आणि मित्रांनो, जेव्हा स्त्रीला पुरुष मनापासून आवडत असतो तेव्हा ती त्याच्या चुका समजून घेऊन ती त्याच्या सुधारवण्याचा प्रयत्न नेहमीच करत असते, पण चुका पाहून त्याला कधी सोडून देत नाही. मित्रांनो, हे इशारे तुम्हाला देखील मिळत असतील तर समजून जा, स्त्री शंभर टक्के तुमच्यावरतीच प्रेम करते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हाला विनंती करते.